शेतात वीज कोसळून शेतकऱ्यांच्या गोठ्याला आग. झोटिंगधरा या शिवारातील शेतकरी सुभाष खारकर यांचं प्रचंड नुकसान. पांढरकवडा तालुक्यातील मोहदा झोटिंगधरा या शिवारातील शेतकरी सुभाष तुकाराम खारकर वय साठ वर्ष यांचं शेत गट नंबर एकशे अडुसष्ट झोटिंगधरा या शिवारात शेतातील गोठ्याला नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस बुधवारी सायंकाळी सात वाजता दरम्यान अवकाळी हवा पावसामुळे यांच्या शेतात वीज कोसळल्यामुळे गोठ्याला आग लागली असून यात शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. यामध्ये स्प्रिंकलर पाईप तीस नग, स्प्रिंकलर नोझल आठ नग, स्प्रे पंप दोन नग, लाकूड फाटा दहा नग, रासायनिक खत दहा बॅगा, टीन पत्रे वीस या वस्तू व शेतीचे शेती जळून खाक झाली आहे. तर बैलजोडीमधील दोन्ही बैलांचे डोळे गेलेल्या अवस्थेत आहेत व शरीर पूर्णपणे जळालेले आहे. याची माहिती मिळताच तलाठी एस ए कन्नाके यांनी मोक्का पाहणी केली आहे. तसेच संपूर्ण माहिती तहसीलदार यांना फोन करून शेतकऱ्यांना बोलणं करून धीर दिलाय. याबाबतचा अहवाल तलाठी यांनी तहसीलदार राजेंद्र इंगळे यांना दिला असून अधिक तपास पुढील तपास करीत आहेत. तसेच लवकरात लवकर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने प्रशासन व शासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी शेतकरी वर्गाकडून मागणी होत आहे. Bureau reporter Kailas Kodape, Navswarajya news, Yavatmal जिल्हा प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.